हे ॲप माहिती नाही तुम्हाला? आता बघ, करा सुरुवात.
चला, हे बघा, आपण काय करू माहिती आहे का, अगोदर इंडेक्स स्ट्राईक प्राइस समजून घेऊ, बरोबर. तर या इंडेक्समधील हे काऊन जात नाही हा, चला आता आपण काय करणार इथं, हे कुठे गेलं याचं,
डोळ्यावर दाबा, डोळ्यावर इकडे इकडे
हां, आता आपण काय समजून घ्यायचं, इंडेक्स आणि त्याचे स्ट्राईक प्राइस कशा निवडायचे. हे बघा, हे जे रेड हे आहे ना मित्र हो, तर यावरचा ही स्क्रीन रेकॉर्ड माहिती आहे, तर ही आहे निफ्टी 25,356, बरोबर. आता काय करायचं आपल्याला, 25,356 असताना हे ऑप्शन आहे याचं,
आता क्लिक होणार नाही त्याच्यावर.
तर या ऑप्शनला आपल्याला
तिथं पेनवर क्लिक करा, पेनवर,
काय करायचं आहे,
त्याच पेनवर क्लिक करा, तिच्यावर करा पुन्हा एकदा, तेव्हा होते चालू. त्याच्यावर कॅम्प्युटरवर क्लिक करा, कॅम्प्युटर आता होते चालू.
बघा आता हे काय ऑप्शन चेन आहे, आता हे ऑप्शन चेनवर आलो आपण. आता लक्षात राहू द्या, ही जी प्राइस आहे 25,356, बरोबर. हे बघा, ही जी प्राइस आहे ना 25,356 इथं दाखवलेली आहे, बरोबर का.
357
तर या 357च्या प्राइस आहे ही मिडलला असते, ऑप्शनच्या मिडलला असते, म्हणजे कोणत्या दोन्ही साईडला आलेले पुट आणि कॉलचे ऑप्शनचे आहे का त्याच्या मिडलला असते, त्याच्या बरोबर मधोमध असते.
म्हणजे बघ.
एक रेष ड्रॉ केलेली बघा, ही दिसली का. तर लक्षात राहू द्या, आता ह्या रेषेच्या बरोबर मिडलला ही आहे. तर आता तुम्हाला मी सांगतो हे काय आहे बघा, इथं काय आहे, ही कोणती साईड आहे, इकडची कॉल साईड आहे, ह्या इकडची, ही जी इकडची आहे ती कॉल साईड आहे इकडच्या साईडची, बरोबर. आणि इकडची साईड जी कोणती आहे, पुट साईड आहे. आता आणखीन एक गोष्ट लक्षात राहू द्या, मी याला डिलीट करतो सगळ्याला, हे झालं डिलीट, ओके. हे लक्षात आलं, इकडची पुट साईड असते, इकडची कॉल साईड असते. <clears throat> आता बघा, आता कबड्डीचा जे खेळ असते कबड्डीचा, तर कबड्डीच्या खेळवर जा तुम्ही, आणि ही आपली एक रेस आहे, बरोबर, ही दोन्हीच्या मधली जी रेष आहे, तर इकडचे जे कॉल आहेत कॉल सगळे ते आपण इन the money आणि आउट ऑफ मनी पाहतो.
हो, दोघांच्या मधले समजा.
तर 25,350च्या मागचे सगळे कॉल हे झाले इन the money. कॉलचं लक्षात राहू द्या मी काय म्हणतो ते. तर हे सगळे काय झाले In the money झाले 25,350च्या मागचे. तर 350च्या मागचे कोणते?
3
350च्या 25,300, 25,250, 25,200 सगळे इन the money झाले.
200.
तर जसं जसं तुम्ही इन the money डीपमध्ये जाताल खाली 25,200 पर्यंत त्याची प्राइस वाढलेली असते. LTP म्हणजे काय? त्याची किंमत. हे बघा, 25,350चा किती रुपयाला आहे? 116ला आहे. पण त्याच्या मागे पुन्हा 50 पॉईंट कितीला आहे? 144, त्यापेक्षा जास्त आहे. त्याच्यानंतर त्याच्या 50 पॉईंट मागचा 173. हे इन the मनीचा रेट तसा तसा वाढत जाते. आता बघा, इन the money समजलं, आता आउट ऑफ मनी बघा. आता 25,400चा कॉल कितीला आहे?
93.
93 रुपयाला. 25,450चा कितीला आहे? 72ला. 25,500चा कितीला आहे? 55ला. म्हणजे जसं इकडे इन the मनीचं वाढत वाढत जाते, मागं डीप जातात, तसं याच्या समोर जेवढं जातात तेवढं काय होते, त्याची प्राइस कमी होत जाते.
वाढत जातात.
बरोबर मित्र? तर लक्षात राहू द्या. हे झालं कॉलच्या साईडचं. आता इकडं पुटच्या साईडचं काय असते? जसं इकडे इन the money call असतो मधातला, तसा इकडे पुट काय असतो? समोरचा इन the money असतो. समोरचा म्हणजे कोणता? हे बघा, आता आपली चालू होती 25,357, तर 25,400चा झाला इन the money. खालची बाजू, याच्या पुढची बाजू असते इन the money. 25,350 चालू निफ्टी आहे, 25,400चा इन the money झाला, 25,450चा इन the money झाला. हे पुटची गोष्ट करतोय आपण, बरोबर? आणि त्याच्या खालचा 25,350चा काय झाला? आउट ऑफ मनी. लक्षात घ्या, याच्या उलटे आहे पूर्ण, बरोबर? आलं लक्षात? तर आपल्याला ह्या स्ट्राईक प्राइस निवडताना आपण स्ट्राईक वरचे किंवा इन the म्हणजे यासाठी निवडतो, याचे प्रीमियम लो होत नसतात लवकर, आणि आउट ऑफचे जे असतात ते लवकर प्रीमियम लो होतात. चला आता आपण काय बघू का? हे बघा, आता हे लक्षात आलं का तुमच्या? इन the money आणि आउट ऑफ मनी. आणि ॲट the money म्हणजे 350ला चालू आहे, 350चाच कॉल घ्यायचा, 350चाच पुट घ्यायचा म्हणजे at the money. ATM, OTM आणि ITM. ITM म्हणजे समजून घेतला आपण कॉलच्या साईडला आणि पुटच्या साईडला, बरोबर? हे बघा, आता आपल्याला ज्या वेळेस समजा आता 19 सप्टेंबर चालू आहे आणि याच्यामध्ये 4 स्ट्राईक असतात, एका एका ऑप्शनच्या 4-4 स्ट्राईक असतात त्या मंथच्या. आता बघा, सप्टेंबर महिन्यामध्ये काय आहे? 26 सप्टेंबर लास्ट आहे, बरोबर? त्याच्यानंतर बघा पुढच्या महिन्यामध्ये जाऊ आपण, तुमच्या लगेच लक्षात येऊन जाईल. हे पुढचा महिना चालू झाला आहे 3 तारखेला, तर 3 ऑक्टोबर पासून तर 31 ऑक्टोबर पर्यंत ह्या 4 स्ट्राईक प्राइस येतात एका एका ऑप्शनच्या. आता लक्षात राहू द्या, ह्या एक्सपायर आहेत ना 4, तर एका एका ऑप्शनची आपण आता व्हॅल्यू काढू. चला आता आपण काय करू, एका एका ऑप्शनची व्हॅल्यू काढू. चल बघा, आता जाऊ आपण 3 ऑक्टोबरच्या स्ट्राईक प्राइसवर आलो आपण 3 ऑक्टोबरला.
आता बघा 3 ऑक्टोबरचा 25,400चा कॉल कितीला आहे? 267 रुपयाला. हे बघा इथे दिसला आहे का?
हा.
हे बघा इथे येते म्हणून मी इकडे जातो. हे बघा 267ला आहे इथं, बरोबर. 25,400चा कॉल आणि 25,400चा पुट कितीला आहे? 267 रुपयाला. बघा दोन्ही सेम आहे का? बघा आहे ना, बरोबर.
0.1417. हो.
तर लक्षात घ्या 267ला कॉल आणि पुट कधीचा आहे? 3 ऑक्टोबरचा. ही एक स्ट्राईक झाली एका विकली एक्सपायरीची. 10 ऑक्टोबरचा याचा 25,400चा कॉल बघा किती रुपयाला, कितीला आहे 25,400चा 10 ऑक्टोबरचा? 37ला.
337.
आणि पुट कितीचा आहे?
290.
299चा. ही दुसरी स्ट्राईक झाली सेम. 17 ऑक्टोबरची कितीला आहे बघा?
382.
382. आणि इकडच्या अगोदर ओपन झालेली नाही स्ट्राईक, तिच्या मागची ओपन आहे 350ची, बरोबर का?
पुढे 0.
31 ऑक्टोबर म्हणजे तीनच ऑप्शन, दोनच ऑप्शन आता बुक येतं, हे ऑप्शन बुक झालेलं नाही पुटचे, लक्षात राहू द्या ह्या गोष्टी असतात. त्यानंतर 31 ऑक्टोबरला बघा काय चालू आहे?
486.
486 आणि 382. तर एका एका महिन्यामध्ये 4 एक्सपायरी असतात, तर त्यात ज्या स्ट्राईक जेवढ्या स्ट्राईक येतात तेवढ्या स्ट्राईकच्या प्राइसला तुमच्या चार चार एक्सपायरीला चार चार किमती वेगवेगळ्या असतात, लक्षात राहू द्या. तर In The Money आणि आउट ऑफ मनी जर समजलं नसेल तर परत हा व्हिडिओ बघत राहा, जोपर्यंत समजत नाही परत परत बघत राहा जोपर्यंत समजत नाही मित्र हो, कारण ही एकदम झिरो बेसिक कन्सेप्ट आहे, याच्यापेक्षा डीपमध्ये कोणीही समजून सांगणार नाही तुम्हाला, त्यामुळे लक्षात राहू द्या. मी आता इथं भरपूर काही गोष्टी सांगितल्या, त्याच्यामध्ये एवढ्या गोष्टी येतात, 100 गोष्टी येतात एवढ्या सांगायसारख्या, पण त्या स्टेप बाय स्टेप जर लक्षात आलं तर तुमच्या लक्षात येतं मित्र. चला मित्र धन्यवाद. जवळपास 5-7 मिनिटाचा व्हिडिओ झालेला, आपण याला शेअर करू.